मित्रांनो, महाराष्ट्राची कुलदेवता, आपल्या हृदयातील भक्तिस्थान अंबाबाई, करवीर निवासिनी महालक्ष्मीची महती सांगायला शब्दही कमी पडतात. असं मानलं जातं की जगातील 108 शक्तिपीठांपैकी एक प्रमुख शक्तिपीठ म्हणजे कोल्हापूरचं अंबाबाईचं मंदिर. सतीमातेच्या देहाचे तुकडे पडताना तिचे डोळे या पवित्र भूमीत पडले आणि तिथूनच प्रकटली आदिमाया महालक्ष्मी देवी. हीच महालक्ष्मी म्हणजे संपत्ती, शक्ती आणि करुणेचं मूर्तिमंत रूप. ज्या भक्तांनी तिच्या चरणी माथा टेकवला त्यांचं आयुष्य बदलल्याशिवाय राहत नाही. इतिहास सांगतो, 7व्या शतकात चालुक्य राजा कर्णदेवाने या मंदिराची निर्मिती केली आणि पुढे शिलाहार यादवांनी पुनर्बांधणी केली. काळ्या पाषाणातील 9 फूट उंच मूर्ती, तिच्या हातात शंख, गदा, सुदर्शन व कमलफूल, शिरावर भव्य मुकुट आणि त्यावर कोरलेला सर्प. ही मूर्ती पाहताना भक्त थक्क होऊन जातात. गर्भगृहातील श्रीयंत्र शंकराचार्यांनी प्रस्थापित केलेले आहे आणि मंदिराचं संपूर्ण रूपच श्रीयंत्राच्या आकारात आहे. इतर मंदिर पूर्वेकडे तोंड करून उभी असतात, पण अंबाबाईचं मंदिर पश्चिमेकडे आहे. पंचगंगा नदीच्या तीरावर बसलेलं हे मंदिर एक दिव्य शक्तिस्थान आहे. येथे सूर्यनारायण, नवग्रह, दुर्गामाता, शिवशंकर, विठ्ठल रखुमाई, तुळजाभवानी अशी अनेक देवस्थान आहेत. पण एक प्रश्न नेहमी विचारला जातो, या भूमीला कोल्हापूर हे नाव कसं पडलं? याचं उत्तर दडलेलं आहे एका असुराच्या कथेत. कोल्हापूर नावाच्या राक्षसाने कठोर तप करून असा वर मिळवला होता की त्याला ना देव मारू शकतील ना दानव. मग त्याने प्रचंड दहशत माजवली. त्रस्त झालेले ऋषीमुनी देवीच्या चरणी नतमस्तक झाले. देवी माता, आम्हाला या राक्षसाच्या छळातून वाचव. तेव्हा आदिमायेने दुर्गामातेचं भयंकर रूप धारण केलं आणि कोल्हापुराशी युद्ध छेडलं. अखेर त्या राक्षसाचा वध केला. मरताना मात्र कोल्हासुराने एकच इच्छा व्यक्त केली, माते, या भूमीला माझं नाव राहू दे. देवीने ती इच्छा मान्य केली आणि त्यानंतर या भूमीचं नाव पडलं कोल्हापूर. आजही या मंदिरात प्रवेश करण्यासाठी 4 दारं आहेत. त्यापैकी पश्चिमेकडील मुख्य मानलं जातं. गणपती मंडपातील साक्षी गणपतीला प्रथम वंदन केल्याशिवाय दर्शन पूर्ण मानलं जात नाही. इतिहासात छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजीराजे इथे येऊन अंबाबाईचं दर्शन घेत असत. आजही दरवर्षी दोनदा सूर्यकिरण थेट अंबाबाईच्या चरणांवर पडतात.
हा कळसाचा चमत्कार भक्तांना आजही विस्मयचकित करतो. तिरुपती बालाजीशीही अंबाबाईचं नातं आहे. दरवर्षी दोनदा तिरुपतीकडून महालक्ष्मीला साडी पाठवली जाते. असं मानलं जातं की तिरुपतीचं दर्शन घेऊनसुद्धा जर कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घेतलं नाही तर ते दर्शन अपूर्ण राहतं. मित्रांनो, अंबाबाई करवीर निवासिनी ही केवळ कोल्हापूरचीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राची कुलमाता आहे. जो भक्तिभावाने तिच्या चरणी शरण जातो त्याच्या आयुष्यातील संकटं नाहीशी होतात. तिच्या आशीर्वादाने घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. म्हणूनच आपण सर्वांनी या पवित्र स्थळाला एकदा तरी नक्की भेट द्यावी आणि मनापासून म्हणावं, जय अंबाबाई महालक्ष्मी, जय करवीर निवासिनी.